そうですね

Thank <laughs> you. よく言われてもらっていい ওরে বাসরে টাকা আছে ভালো ভালো টাকা আছে chị yeah cái đó là mọi thứ mọi thứ tôi sẽ gọi cái đó cái cái đó là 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 cái đó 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 đó

बाबा कोकाटे साहेब उदय सामा साहेब गोरे साहेब आणखी कोणी आलेले राणा दादा त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो स्वागत करतो या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत त्या सचिव बांधवांचं मनापासून कौतुक आभार सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक विषय शांततेने समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे थोडं जास्त बोललं तर पोटात तुकल्यासारखं होत आहे त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितका तुमच्यापर्यंत आवाज येईल आपलं म्हणणं होत ते विषय क्रमांक एक आपण मागणी केली होती हैदराबाद गॅजेटरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती त्याच्यावरती हो राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार म्हणजे इथं जरी आत्ता बोललो त्यांनी साहेबांनी आणि राज्यसाहेबांनी सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा आर कडून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं अरे आधी ऐका ना ना मराठीचे पोट्टे ना आधीच वापर देत गे आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत हे योग्य आहे का नाही तर तेव्हा शिवनी व्हायचं कोणा सगळे हा म्हणले ढकलिलं चा बरे ते अभ्यासक ग तिथं हा म्हणले आणि वाटन गेल्यावर म्हणले चुकलं मग तवाज वापला होता त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल तुम्ही ओके म्हणले म्हणाले की विखे साहेबांनी सांगितलंय सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीन जे आर राज्यपालाच्या सही नकारतो असं सांगितलं एक क्रमांक एक आपली मागणी होती हैदराबाद है गॅजेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे त्यांनी असं उपसमितीनं निर्णय घ्या केलाय है? मंत्रिमंडळानं हैदराबाद गॅजेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे म्हणजे उठत म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं हैदराबाद इयरला अंमलबजावणी दिलेली आहे बरोबर का अंमलबजावणी करण्याच्या आपण केलेला आहे पटलं का सगळ्याला अंमलबजावणी दिलेली आहे आता दुसरा कळीचा मुद्दा ते देत नव्हते हो ते देत नव्हते हो आपल्या हट्टावर ठाम होतो था। सातारा संस्थांचं गॅजेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतील अभ्यासक नंतर का नाही म्हणल्यानं थोबड सातारा गॅजेटियर पुणे औंद गॅजेटियरवरील वरील नियमाच्या आधारे गॅजेटरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंग संस्थान गॅजेटची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबीत तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल त्याचं कारण विचारलं त्यांना का जलद गतीने त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंदानी आणि सातारा आहेत थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहेत जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले त्यातला बरोबर ना अंमलबजावणी देतो म्हणले नाही असं नाही नाया। फक्त कायदेशीर तोटी असतील त्यांनी पंधरा दिवसात जगद शब्द वापरलाय पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत साक्षीदार त्यांना आहे मी म्हणलं तुम्ही करून का आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे नाही ते म्हणले मी करून देतो तो माझी जबाबदारी मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना राजे बराबर आहे का मी एक महिना दिला राजे आणखीन का पाहिजे आता ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंबल द्या राजे म्हणले देतो राजे हा म्हणले की नाही इतक्या लोक सांगा नाही मग थोबेल लोक जमलं की नाही आता हे दोन विषय अंबलबाजवली झाले अली काय राहिला आता जरा डोका लावा शिकाना येतो ना ये ती दबी सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला आधी हे घेतो थांबा महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केशेत तत्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे काही राहिले तर ते म्हणते आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ आता किती ऑगस्ट हा संपला ऑगस्ट संपला आता सप्टेंबर अखेर पर्यंत तुमच्या सगळ्या केसेस माग घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय म्हणजे जे आर काढला जे आर म्हणा हा जे आर येऊ जे आर लेखी फिकेने लेखीला काही किंमत नसते आणि आपण ओरिजिनल सहा घेतल्या मात्र हे <laughs> मंदिर कवाच करीत नाही ना अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर ते नेहमी साहेबांनी इतकं मोकळ सांगितलं ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य आहे म्हणलं जे झेअर काढतो राज्यपालाच्या सैन्य राज्य मंदिर सैन्य याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे मला पटायला लागलं नाही मी आता बघ इतकं गुढीन ऐकून घेत नाही आता फक्त बैठकीचं जिकडे तिकडे धिंगाणा झाला असत त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे ते पटलं त्यांनी या महिन्या करीस पुऱ्या काढून घेतो म्हणले कारण त्याला प्रक्रिया आहे ते अर्ज करणे पोलीस स्टेशन मधून विधी व न्याय विभागाकडे देणे ते कोर्टात खटले सुरून घेणे पटापटा माग घेणे यात बऱ्याच अभ्यासकाला कळत आहे ते काय आपण अठ्ठावन लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून तरी शब्दात थोडी इथं बदल करावं लागतो गाय केलं मला माहिती ढेरी उतरली ढेरीत नव्हती हो मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात द्यावे केली होती त्यांनी असं सांगितलंय मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान केलेल्या कुटुंबियांच्या रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय का का विल्या विल्या। का ते काय त्यांना खिशातून द्यायचं का ते काय सोपं येते त्यांच्या हे खालचं नव्हतं आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आमचं थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब ते ड्रायव्हर नाही होत शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती पाच पन्नास आणि त्या लेकरांच बाप गेला आईचं कंपाळाचं कुंकू बसलं सेर सांभाळायचे कोणी आधार देत नाही कुटुंब उडार पोरड कसं कमाव मला वाटतं ते केलं तर बरं राहील नसता हे व्हायला द्या लवकर हा या त्या शासकीय अधिकारी हा मावितरंग नदी करा परत तुम्ही एमआयडीसीच चांगलं आहे हा उदय सामंत साहेब हातात एक करा उदय साहेब साहेब कसा कच काय तुम्हाला तरी काय असेल कधी आणायचं हा त्याला सोपं आहे तिथं बिचारे गोरगरी बा एम आयडी जवळ माऊलीला राजा साहेब नाही आहेत एष्टीन इकडे तिकडे इकडे कंपाळ हाल कोकण असतं लोकांच्या नजरा विचित्र असत नवरा गेल्यावर तिला कसं कसं एषीन घरी जायचं आणि आम्ही हाल बोगतो ते लय आहे ते एमआय शेतकऱ्यात वा वा तुमचं खरंच कौतुक पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी चार झाल्या आणि पुऱ्या आठवा द्या आपल्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा म्हणजे लोकाला कळलं तरी नोंद निघाली का नाही लोकाला मिळत लागणार अठ्ठावन लाख म्हणजे नोंदी कुठे ग्रामपंचायतला लावा लोक अर्ज करतील आणि घेतील पण दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे त्या लावून तुम्ही द्याच बर का प्रमाणपत्र पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत आज तारीख किती दोन तुम्ही आता इथून गेलेला एक आदेश काढा आतापर्यंतच्या व्हॅलिडिटीला वर्षे वर्ष झाले लोक रोखून धरल्या पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनटात व्हॅलिडिटी देतो याचा अर्थ आहे का नाही दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी तेवढा मात्र एक निर्णय व्हॅलीडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडणार तो अतिशय आहे त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास होतो मानसिक त्रास होतो म्हणून आम्ही आता समितीने असं आहे की आता त्या समितीला एक कॉशिशल पॉर दिले न्यायिक अधिकार दिलेले आहेत तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकारी आपला करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या की तरी प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले ते ताबडतोब निकाली काढावेत म्हणजे त्या दात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही ते लोकांची अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेलं आहे आमचं तळतळीनं म्हणणं आहे एक पोरगा गरीबाच एमबीबीएस ला राज्यसाहेब लागला आठ महिने झालं व्हेंटल टाकले त्यांनी डायलॅक्शन घेतलं गोवाहाटीला म्हणजे नंबर लागला बाप नाही आहे आई होती रडत रडत अंतरवालीला आले त्यांनी सांगितलं रुपाय पोराचा सा पोराचा लक्षपवाल्याचा नंबर लागला व्हॅलिटी द्यायना अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता ते जळवावर घर पण नाही काय उठून द्यायचं संजय शेरचट साहेबाने फोन केला आत्ता व्हॅलिटी दी जर गोर गरीबाला विचार गोर गरीबा दुआ गोर गरीब आधार गोर गरीब वेदना